नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सरकारी कार्यालयामध्ये AC लावण्याबाबत काय नियम आहे, AC कोण लावू शकतो, कुठल्या कार्यालयांना AC लावण्याची परवानगी आहे आणि त्याचे अटी शर्ती निकष किंवा नियम किंवा शासन निर्णय नेमका काय आहे याचीच माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. तर कोण शासकीय अधिकारी किंवा कोण शासकीय कार्यालयाने AC लावू शकतात किंवा वातानुकूलित यंत्र आपण ज्याला म्हणतो मराठीमध्ये AC म्हणजे एअर कंडिशन लावू शकतात असं कोण आहे आणि त्या संदर्भात नियम काय आहे याचीच माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही अजिबात विसरायचं नाही आहे. तर बघा, या ठिकाणी शासन निर्णयाचा हेडही काय आहे तो बघा, शासकीय उच्च अधिकाऱ्यांच्या दालनात वातानुकूलित यंत्रे बसवण्याबाबत हा शासन निर्णय आहे आणि हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाने प्रसिद्ध केला आहे दिनांक या ठिकाणी पंचवीस मे दोन हजार बावीस रोजी. तर बघा, या ठिकाणी पुढे तुम्हाला कळतंय संदर्भसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे सहा जून एकोणीसशे एक्क्याण्णव, त्याच्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार बारा हा सुद्धा एक संदर्भ आहे. तर प्रस्तावना या ठिकाणी प्रस्तावना आपण वाचूया. सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक एकच्या परिपत्रकाद्वारे राज्यातील जे शासकीय अधिकारी रुपये अठरा हजार चारशे किंवा त्यापेक्षा अधिक किमान वेतन आहे अशा वेतन श्रेणीत काम करतात त्यांची दालने वातानुकूलित करण्यास मंजुरी देण्यात आली. तदनंतर सहाव्या वेतन आयोगाच्या वेतन संरचनेनुसार या विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक दोनच्या शासन निर्णयान्वये राज्यातील जे अधिकारी वेतन ब्रँड रुपये सदतीस हजार चारशे ते सदुसष्ट हजार या ठिकाणी वे ग्रेड वेतन रुपये दहा हजार किंवा त्यापेक्षा अधिक वेतन ब्रँड ग्रेड वेतनामध्ये काम करतात त्यांची दालने वातानुकूलित करण्याच्या करण्यास अनुज्ञेयता देण्यात आली. आता सातव्या वेतन आयोगानुसार ज्या उच्च अधिकाऱ्यांची वेतन श्रेणी वेतन स्तर एस थर्टी म्हणजे एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे ते दोन लाख अठरा हजार दोनशे व त्यापेक्षा अधिक आहे अशा उच्च अधिकाऱ्यांना त्यांच्या दालनात वातानुकूलित यंत्र बसवण्याची सुविधा अनुज्ञेय करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, हे सगळे आधीचे शासन निर्णय आहेत आणि त्याच्या अनुषंगाने एक नवीन शासन निर्णय आलेला आहे की आता प वेतन आयोग बदलले, सातवा आठवा पाचवा जे काही असेल ते आता सातवा वेतन आयोगानुसार हा त्यांनी पे स्केल दिलेला आहे. म्हणजे एवढं पेमेंट त्या अधिकाऱ्याला मिळते, त्याला वातानुकूलित त्या दर्जाच्या अधिकाऱ्याला AC बसवण्यासाठी, एअर कंडिशन बसवण्यासाठी किंवा वातानुकूलित यंत्र AC ऑफिसमध्ये बसवण्यासाठी परवानगी द देण्याच्या बाबतीत जो काही नियम आहे तो या ठिकाणी प प्रसिद्ध केलेला आहे. बघा, शासन निर्णय काय आहे तो सातव्या वेतन आयोगानुसार महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीसनुसार राज्यातील जे शासकीय अधिकारी सुधारित वेतन श्रेणीमधील वेतन स्तर एस थर्टी म्हणजे एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे ते दोन लाख अठरा हजार दोनशे किंवा त्यापेक्षा अधिक वेतन स्तरामध्ये काम करतात त्यांची दालने वातानुकूलित करता येतील असा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर बघा दुसरा काय, या बाबींवर होणारा खर्च संबंधित विभागाने त्यांच्या मंजूर अनुदानातून भागवावा. तिसरा, हा शासन निर्णय वित्त विभागाच्या सहमतीने त्या विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक वन सिक्स नाईन विनियम दिनांक सहा पाच दोन हजार बावीस अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. तर हा छो-, छोटासा शासन निर्णय या ठिकाणी आहे. पहिला मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. या ठिकाणी जो पे स्केल त्याने दिलेला आहे की एस तीस नुसार एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे ते दोन लाख अठरा हजार दोनशे हे वेतन श्रेणी हे किंवा या स्तरावरचं पेमेंट ज्या अधिकाऱ्याला मिळते तो या ठिकाणी ए सी लावू शकतो. आता बऱ्याचशा कार्यालयामध्ये तुम्ही जेव्हा जाल तेव्हा ग्रामसेवककडे पण ए सी लावलेली असते. मुळात त्याला पेमेंट एवढं आहे का, किंवा असं तुफान काय काही ठिकाणी घडलेलं असतं की नाही मला ए सी गिफ्ट मिळाला आहे, मी माझ्या ऑफिसमध्ये लावला, असं प्रकारसुद्धा बऱ्याचशा ऑफिसेसमध्ये घडत आहेत. तर मित्रांनो हा नियम आहे आणि या नियमाच्या अनुषंगाने तुम्हीसुद्धा बघू शकता तुमच्या जवळच्या कार्यालयामध्ये ए सी लावलेला असेल तर तो अधिकारी त्या पात्रतेचा आहे का. तर मित्रांनो ए सी लावण्याबाबत किंवा अधिकारी थंड हवा खाण्याबाबत आपल्याला काही अडचण नाही आहे, परंतु या ठिकाणी कुठेतरी समतोल असला पाहिजे. ज्या ठिकाणी आता तुम्ही बघाल एखाद्या सर्वसामान्याची तक्रार आहे, तो तक्रार जेव्हा घेऊ घेऊन जातो त्यावेळेला बसण्याची सुद्धा सुविधा त्याला नसते आणि आता येऊ नका, आता आमच्याकडे टाईम नाही आहे, नंतर या, असं या, तसं या, अशा प्रकारची भाषा ही अधिकाऱ्यांची असते. मित्रांनो या सगळ्या गोष्टींचा सामना करून अर्जदार एक छोटीशी तक्रार घेऊन जातो, पण ती पण तक्रार वर्षानुवर्ष पडून राहते आणि अशा परिस्थितीमध्ये थंड हवेमध्ये अधिकारी झोपलेले असतात आणि त्यांना कधीच जाग येत नाही. म्हणून अशा थंड हवेची ठिकाणं या ठिकाणी उखडून फेकून द्यावे जर नियमात नसतील तर. या शासन निर्णयाचा आधार घेऊन कोणत्याही विभागात जर तुम्हाला शंका आली की खरंच याला ए सी अलाव आहे का, याने ए सी लावायला पाहिजे होती का, हे नियमानुसार आहे का, तर यासाठी या शासन निर्णयाचा आधार घ्यायचा आहे. आता या शासन निर्णयानुसार काय करायचं आहे तर आपल्याला एक माहिती अधिकार अर्ज करायचा की पहिल्यांदा ते कार्यालयातली माहिती मागून घ्यायची. एक थोडक्यात मुद्दे तुम्हाला सांगतो की या ठिकाणी ए सी लावण्याबाबतचा नियम मला द्या. त्याच्यानंतर दुसरा जो विषय आहे तो म्हणजे काय तर ए सी लावण्याबाबत निर्देश काय असतील ते, ए सी लावण्यासाठी खर्च आलेला जो काय अशी बिलं बिलं वगैरे असतील, ए सी खरेदी करण्यासाठी जो निधी कुठून खर्च केला, काय केला, या सगळ्या गोष्टींची माहिती माहिती अधिकारामध्ये मागून घ्यायची आहे. मित्रांनो या संदर्भात कशा प्रकारे माहिती अधिकार अर्ज तयार करतात याची व्हिडिओ मी बनवीनच आणि ती तुमच्या माहितीसाठी देईनच. पण मित्रांनो अशा प्रकारचा माहिती अधिकार अर्ज करून किंवा या शासन निर्णयाचा आधार घेऊन मजूर माजलेले अधिकारी जे असतील, जे ए सीमध्ये बसून गैरप्रकारे म्हणजे या ठिकाणी लिगली असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण इलिगली परमिशन नसताना, परवानगी नसताना, त्यांची पात्रता नसताना ए सीमध्ये बसून जनतेला उन्हामध्ये तात्काळ उभी करत असतील तर तात्काळ यांच्या एस्या बंद करून टाकायला पाहिजे, अशी भूमिका तुम्ही घेऊ शकता. हा शासन निर्णय तुम्हाला कसा वाटला याच्याविषयी तुम्ही कमेंट करून कळवू शकता. याच्याविषयी आणखीन काही शंका असतील, काही तुम्हाला पत्रव्यवहार तक्रार जर पाहिजे असतील तर निश्चितच आपल्या कमेंटच्या माध्यमातून कमेंट करा. तशा प्रकारची व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी मी निश्चितच घेऊन येईन. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.